माजी मंत्री धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडवर एकत्रित 307चा गुन्हा दाखल असल्याचा दावा सामाजिक कार्यकर्ता anjali damania यांनी केलाय. anjali damania दाखल गुन्ह्याची कागदपत्र समोर आणतील. धारूर पोलीस स्टेशनमध्ये दोघांवर कलम 353 प्रमाणे गंभीर गुन्हा दाखल आहे. सध्या दोन्ही प्रकरणं न्यायालयात प्रलंबित आहेत आणि त्यामुळे धनंजय मुंडेंच्या अडचणी आता आणखीन वाढण्याची शक्यता आहे.
307चा यांच्यावर गुन्हा झाला, पण आपल्या महान पोलिसांनी काय चौकशी केली माहित नाही. आत्ताच्या घटकेला ही केस डिस्पोज दाखवते, त्यांना ॲक्विटेड दाखवलं जात आहे. याची पूर्ण माहिती मी घेणार आहे आणि ही केस पुन्हा रिओपन करा. एवढंच नाही, karad विरुद्ध आता मला आतापर्यंत कायद्याप्रमाणे त्यांच्या 14 दिसत आहेत, माझ्याकडे 16 आहेत आणि 16च्या 16 मध्ये 2-3 सोडून बाकी सगळ्या डिस्पोज ज्या केल्यात त्या सगळ्या केसेस रिओपन करा आणि ते या न्यायालयीन समिती पुढे आल्या पाहिजेत, अशी माझी थेट मागणी आहे.